वर्षाप्रमाणे जलसाए चांदपीर बाबा उरूस निमित्त 4 तारखेला कव्वालीचा जंगी मुकाबला होणार आहे. तरी कव्वालीसाठी मुंबईहून आवेज नाजा हे कव्वाल येत आहेत. त्यांच्या विरोधात इरम चिस्ती हे कव्वालन आहेत. तरी ह्याने मुंबईहूनच येणार आहेत. यांचा जंगी मुकाबला कव्वालीचा होणार आहे. आणि 5 तारखेला शेर शाहीर शाहीर लोकांचा कार्यक्रम आणि सवारीचं दर्शन हे होणार आहे. तरी सर्व जनतेस मी विनंती करतो की कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, कुठंही कुणीही भांडणे तंटे करू नये, हे सर्व गावाच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. तसेच ह्या कार्यक्रमाचं मी उपाध्यक्ष आहे कमिटीचं आणि अध्यक्ष आहे, कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे आणि उपाध्यक्ष बालाजी गोजवाड आहे आणि सवारी प्रमुख हेमंत पवार व सुलतान शेख हे सवारी प्रमुख आहेत. ह्या कार्यक्रमासाठी आमची कमिटी पूर्ण मेहनत घेत आहे एक महिन्यापासून. तरी सर्वांना विनंती करून व माझ्या मित्रांना, सगळेच जेवढे काही माझे मित्र आहेत त्यांना पण मी विनंती करत आहे की अध्यक्ष शादुलभाई नाही तर तुम्ही पण अध्यक्ष म्हणून सर्वांनी मिळून सहकार्य करावे, हे सर्व जनतेस विनंती करण्यात येत आहे. तसेच ह्या कार्यक्रमाला माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब आमदार यांच्याकडून जे आम्हाला ह्या यात्रेसाठी जे मदत होत आहे तरी त्यांचं सर्व गावाच्या वतीनं व कमिटीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो. कितीही आभार मानलो तर आमदार साहेबांसाठी कमीच आहे. का त्याने आमदार असतानाही मदत करतात, नसतानाही मदत केलेलं आहे आणि अजूनही आत्ताही करत आहेत. तर खरंच गावाच्या वतीनं साहेबाचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. ह्या कार्यक्रमासाठी येणाऱ्या जे काही शाहीर लोक आहेत त्यांचं अतनूरचे विश्वनाथ शाहीर आणि ह्याचे रावणकोळ्याचे मुख्तार शाहीर व तसेच मेवापूरचे इब्राहिम शाहीर आणि मोहजाचे वैजनाथ शाहीर हे पण 5 तारखेला सवारीच्या दर्शनाच्या दिवशी कार्यक्रम आहे. ह्यांचाही सर्व जनतेनं आनंद व लाभ घ्यावं. तसेच आम्ही काही इथं मनोरंजनासाठी पाळणे, आकाशी पाळणे, मौत का कुवा किंवा ते छत्रीचं झुल्यांचं किंवा ट्रेनचं असे काही चांगलेच मनोरंजनासाठी आणलेले आहेत. तर सगळ्या जनतेनं ह्याचा पूर्ण आनंद घ्यावा हे विनंती करतो. अध्यक्ष ह्या नात्यानं मी ह्या मोहरम कमिटीच्या व उरूस कमिटीच्या वतीनं सर्व माझ्या कमिटीच्या वतीनं गावाच्या वतीनं अभिनंदन करतो. सर्व येणाऱ्या पाहुण्यांचं व सर्व येथील माझे मित्र त्यांचं देखील अभिनंदन करतो मी.
Loknayak news.